उपनगराध्यक्ष आमच्या दांडेकर मॅडम, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि यानिमित्त ज्यांचा प्रवेश होणार आहे ती सगळी मंडळी. खरं म्हणजे अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत खरं म्हणजे जी जाहीर सभा होणार होती त्या सभेमध्ये आपण अनेक मंडळी जी वेगवेगळ्या पक्षामध्ये कार्यरत राहतात, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहात आणि ज्यांच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं जनतेचं पाठबळ आहे, लोकांमध्ये ज्यांची एक वेगळी प्रतिमा आहे, आतापर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या मंडळींचं जे योगदान आहे अशी मंडळी भाजपमध्ये आपण प्रवेश करणार होतात. सतीश रावांनी सांगितलं त्याप्रमाणे त्या दिवशी दुर्दैवाने सकाळी अजितदादांचं विमान दुर्घटनाग्रस्त झालं आणि हा कार्यक्रम आपला रद्द झाला. म्हणून मग आपल्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्या सगळ्या मंडळींनी एक इच्छा व्यक्त केली की ठीक आहे, झालेली घटना दुर्दैवी आहे, परंतु निवडणुकीचा काळ आहे, शेवटी काळ कुणासाठी थांबत नसतो, आपल्याला पुढं चालत राहावं लागतं आणि सार्वजनिक क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला दुःख असो आनंद असो याच्यात फार गुंतून न पडता समाजकार्यासाठी पुढं जावंच लागतं. आजसुद्धा अजितदादांच्या आणि त्यांच्या कुटुंबावर एवढं मोठं संकट असतानासुद्धा आज सुनेत्रा वहिनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि जे <clears throat> दादांचं सार्वजनिक क्षेत्रातलं काम पुढं नेण्यासाठी त्याही आज फार एकाग्रतेने म्हणा किंवा फार दुःख सगळं आपलं गिळून या सगळ्या समाज समाजासाठी पुढं जाण्यासाठी आज त्याही तयार होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळं आपण सगळ्यांची इच्छा होती की मुख्यमंत्री साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश व्हावा.
पण जरी झाला नाही तरी आपण सगळ्यांनी सांगितलं की निवडणुकीमध्ये आम्हाला काम करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे आपले सगळे सहकारी निवडणुकीत उभे आहेत, तर आम्हाला आपण प्रवेश करून घ्या आपल्या उपस्थितीमध्ये आणि मग नंतर आपण आपल्या वरिष्ठांची आमची भेट घालून द्या. म्हणून आज हा अतिशय थोड्या वेळात आणि अचानक कार्यक्रम आपण रात्री घेतला. अनेक जणांना या ठिकाणी बोलवता आलं नाही आणि दुसरी गोष्ट, निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये सगळे उमेदवार आहेत, कार्यकर्ते आहेत, म्हणून आपण या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित क-, केलेला आहे. जे सगळे सहकारी आज प्रवेश करतायत त्यांचा माझा ऋणानुबंध अनेक दिवसांपासून आहे. अनेकांनी माझ्यासोबत विधानसभेला काम केलं आहे, अनेकांनी त्याही अगोदर माझ्यासोबत काम केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या मंडळींना मी कसा आहे आणि त्यां ते कसे आहेत माझ्यासाठी हे आम्हा सगळ्यांना एक परिचित आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय केला. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, आदरणीय नितेशजी राणे साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून ज्यावेळी मी प्रवेश करण्याचा निर्णय घेतला त्यावेळी माझ्या सहकाऱ्यांशी बोललो आणि मग काही सहकाऱ्यांची थोडीशी अडचण होती, काही त्यांच्यासमोरही प्रश्न होते. मग मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, मी माझा निर्णय करतो आहे, भविष्यासाठी आपण पुढं कधीतरी एकत्र येऊ, पण तुम्ही तुमचं काम करत राहा, मी माझं काम करत राहू आणि निश्चितपणे एकमेकांना सोबत करू. आणि मग त्या माध्यमातून त्यांच्या प्रवाहात ते काम करत होते. लियाकतभाई वेगळ्या पक्षाच्या माध्यमातून काम करत होते, आमची रुमाताई दुसऱ्या पक्षातून काम करत होते. पण एक ऋणानुबंध आणि कौटुंबिक संबंध आमच्या सगळ्यांचेच हे चांगले, समीर आमचे काम करत होता. ही सगळी मंडळी आहेत की ज्या सगळ्यांचा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून माझ्याशी संपर्क होता. आणि मग ही सगळी मंडळी काम करत असताना निवडणूक आली. निवडणुकीमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या बिघडल्या त्याची चर्चा प्रत्येकाला प्रत्येकाला माहीत आहे, प्रत्येकाच्या जवळ त्या सगळ्या गोष्टी आहेत. पण एक मला निश्चित जाणवलं, म्हणून मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं की मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो त्यावेळेला खरंच मी सुद्धा शेवटी कार्यकर्त्यांसाठी निर्णय करायचा असतो. कार्यकर्त्यांकडं निर्णय करत असताना आपल्याला त्यांना पुढं घेऊन जायचं आहे, त्यांना ताकद द्यायची आहे. त्यामुळे नेत्याला शेवटी नेतृत्वाला किंवा ज्याला नेतृत्व करायचं आहे त्या नेतृत्वानं खऱ्या अर्थानं योग्य अयोग्य याचा विचार करून काही निर्णय करायचे असतात. मी निर्णय केल्यानंतर मलाही संभ्रम होता की या पक्षामध्ये निश्चितपणे आपलं स्थान काय असेल, या पक्षामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला वागणूक मिळेल, या पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्याला कशा पद्धतीने न्याय मिळेल. पण तरीसुद्धा एकदा निर्णय स्वीकारला की त्याच्यामध्ये आपण काम करायचं, ही माझी भूमिका आणि त्याप्रमाणे मी कामाला सुरुवात केली. पण तुम्हाला आज सगळ्यांना मी सांगतो, लियाकतभाई पण या ठिकाणी आहेत. आम्ही प्रवेश करायच्या अगोदर काही गोष्टींची चर्चाही केली. पण लियाकतभाई, ठीक आहे, आपण एक वेगळ्या प्रवाहात काम करत होतो, त्यामुळे या प्रवाहामध्ये काम करताना अनेक शंका होत्या, अनेक संभ्रम होते, तुमच्याही मनात होते, तुम्हीही बोलून दाखवले होते. पण ज्यावेळेला माझ्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी मी प्रदेश अध्यक्षांच्या समोर गेलो त्यावेळी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सकाळी आठ वाजता आमची बैठक होती. मला कल्पना नव्हती की आठ वाजता एकतर पहिल्या आपल्या पक्षांची कधी कुठली बैठक झालेली आपण पाहिलेली नाही. त्यामुळे मी शेवटी आपल्याला प्रवेश करायचा आहे म्हणून मी आदल्या दिवशीच पोचलो. मला स्वतःला वाटलं की ठीक आहे, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, कुठं कुठं मिटिंग असेल, त्यांना काहीतरी त्यांची कामं असतील, म्हणून कदाचित आपल्याला आठ वाजता बोललं असेल, आपली त्यांच्याबरोबरची काहीतरी सेपरेट मिटिंग असेल किंवा असं काहीतरी मी समजून मी त्यावेळेला पोचलो. पण ज्यावेळी मी आठ वाजता पोचलो त्यावेळी माझ्या अगोदर हे जिल्ह्यातले सगळे नेते, सतीशरावांपासून सगळे तालुका अध्यक्ष, सगळ्या सेलचे अध्यक्ष, सगळ्या महिला विभागाचे अध्यक्ष हे त्या रायगड बंगल्यावरती उपस्थित होते. मला एक प्रश्न पडला, आठ वाजता अजून पक्षप्रवेशाचा निर्णय झालेला नाही आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित कशी? मला वाटलं ह्यांची काहीतरी वेगळी मिटिंग असेल, ह्यांना कुणाला ह्यांनाही विचारलं तुम्हाला कशाला बोलवलं आहे, तर नाही, आम्हाला रात्री अचानक मेसेज आला आहे काल की तुम्ही रात्री पोहोचायचं आहे, उद्या सकाळी आठ वाजता चव्हाण साहेबांबरोबर बैठक आहे. त्यानंतर मी साहेबांनी मला बोलवलं, आतमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आमचा नाश्ता बिष्टा त्यांच्यासोबत केला आणि आमची बैठक सुरू झाली. बैठकीला स्वतः चव्हाण साहेब होते, नितेश राणे साहेब होते. आणि कार्यपद्धती कशी असते हे सांगण्यामागचं मी तुम्हाला सांगितलं, ही सगळी मंडळी समोर होती तू बसलेली. आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की आपल्याला ह्या प्रशांत यादव या व्यक्तींना पक्षामध्ये घ्यायचं आहे, पण या पक्षामध्ये घेत असताना त्यांना आपण आपल्या पक्षाचे नेते म्हणून घेणार आहोत, भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून घेणार आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला काम करावं लागेल. तुम्हाला हे मान्य आहे का हे विचारण्यासाठी तुम्हाला इथं बोलवलेलं आहे. आता वरिष्ठ नेत्यांनी सांगितल्यानंतर खालचा कोण नेता जरी काही असलं तरी काही बोलणार नाही, त्यामुळे तिथं सगळ्यांनी एकमताने त्या निर्णयाला होकार दिला. पण अशी कार्यपद्धती आपण कधी बघितले का की एखाद्या ताकदवान व्यक्तीला किंवा एखाद्याची खऱ्या अर्थानं जी पत आहे त्या पती त्या त्या पदचा किंवा त्या प्रतिष्ठेचा अशा पद्धतीचा सन्मान पहिल्यांदा मी प्र प्र पक्षप्रवेश करायच्या अगोदर बघितला. त्यानंतर या सगळ्या मंडळींनी जिल्ह्यात कुठल्याही बैठकीमध्ये खाली ठेवायचा प्रश्नच नाही, स्टेजवरती बसवलं आणि स्टेजवरती नेता म्हणून मधल्या खुर्चीवर बसवलं. पक्षाच्या एकाही कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी आज तागायत कुठली नाराजी व्यक्त केलेली मला तरी पाहायला मिळत नाही. आणि हे तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीमध्येच घडू शकतं, हे मी विश्वासपूर्वक आणि जबाबदारीनं सांगतो, कारण हा मी अनुभव घेतलेला आहे. आज तुम्ही नगरपालिकेचं उदाहरण घ्या, अंजलीताई आमच्या नगरसेवक आहेत. आज या ठिकाणी आमचे दोन युवा नगरसेवक या ठिकाणी आहेत. ही सगळी मंडळी जर बघितली तर या प्रक्रियेमध्ये पूर्ण अधिकार मला दिले की आपण निवडणूक प्रभारी म्हणून काम करा. ते करत असताना माझ्या पाठीमागं जिल्हाध्यक्ष हे फार मोठं पद असतं. नातूसाहेब या सगळ्या प्रक्रियेवरती नियंत्रण करत होते, पण या दोन्ही मंडळींनी मला कुणाला उमेदवारी द्या, उमेदवारी देऊ नका याबाबत कधी एका शब्दाने विचारलं नाही. इव्हन निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आज भारतीय जनता पार्टी जे उमेदवारीसाठी करतं ते कुठलाही पक्ष त्याच्या पाठीमागे उभा राहत नाही. अख्खी टीमच्या टीम, मग निरंजन डावखरे साहेब असतील, अनेक सेलचे मोठमोठे पदाधिकारी असतील, ही या ठिकाणी नगरपालिकेत तळ ठोकून होते. अनेक गणितं मांडली जात होती. लियाकत भाई, आपल्यालाही सगळं माहीत होतं. त्या गणितामध्ये भारतीय जनता पार्टी बसत नव्हती, त्या गणितामध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार बसत नव्हता. पण मी आज तुम्हाला साईबाबा बाबांच्या समोर सांगतो की फार काळजीपूर्वक आम्ही नियोजनबद्ध काम केलं.
मी विधानसभा हरल्यानंतर काही गोष्टी माझ्या मनात होत्या, यू एनची भानगड, ह्याची भानगड, त्याची भानगड, ही मला वाटत होतं. पण आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं समीर राव कशा पद्धतीचं निवडणूक संचलन केलं जातं, कशा पद्धतीचा आढावा घेतला जातो, कशा पद्धतीचं टीमवर्क असतं, हे या पक्षात आल्यानंतर मी अनुभवलं. आज म्हणून ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून आमचे सात नगरसेवक निवडून आलेले आहेत. ताकद कशी द्यायची कार्यकर्त्याला? एखाद्या ठिकाणचा उमेदवार मागं आहे तर पक्ष कार्यालयातून आम्हाला सगळ्यांना फोन येतो, आज पण आमचे उमेदवार कुठं कुठं मागं आहेत त्याच्याबाबत पक्ष कार्यालयातनं आम्हाला आदेश आहे की इथं जाऊन तुम्ही लक्ष द्या. अनेक यंत्रणा तिथं पाठवल्या जातात. हे करण्यामागचं एक विजन आहे भारतीय जनता पार्टीचं, की त्यांना जे भविष्यातला भारत घडवायचा आहे, भरी भविष्यातल्या या राजकारणाला, देशाच्या राजकारणाला ज्या उंचीवर न्यायचं आहे, ज्या प्रगतीवर न्यायचं आहे, त्यासाठी ते प्रत्येक चांगल्या कार्यकर्त्याला आणि सक्षम क नेतृत्वाला पाठबळ देऊन मोठं करायचं काम करतायत. आज तुम्हाला मी सांगितलं की अनेक गोष्टींचे संभ्रम तुमच्याबद्दल आहेत. आज आमचे मुस्लिम बांधव लियाकत भाईंपासून सगळेजण प्रवेश करतायत, पण मी तुम्हाला आज सांगतो की इतिहास थोडासा बघा की या पाच वर्षामध्ये किंवा या दहा वर्षामध्ये जी धोरणं आखली घेतली त्या धोरणामध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा अनेक गोष्टीमध्ये प्राधान्य देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. कधी नव्हे एवढे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे आणि एम I एमचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. जी कार्यपद्धती सुधारण्याची चालू आहे या कार्यपद्धतीकडे सुद्धा आपण डोळसपणे राजकारणामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी बघितलं पाहिजे. मी काल आलेलो या पक्षात, त्याला जर मला माझी क्षमता ओळखून जर पक्ष काम करण्यासाठी संधी देत असेल, त्या ठिकाणी असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी पाठीशी उभा राहत असेल, तर मला सांगा तो पक्ष का मोठा होणार नाही? पक्ष मोठा कुणामुळं होतो? तर सक्षम नेतृत्वामुळं मोठा होतो. पक्ष मोठा कुणामुळं होतो? चांगल्या कार्यकर्त्यामुळे मोठा होतो. पक्ष कुणामुळे मोठा होतो? योग्य ठिकाणी योग्य लोकांना संधी दिल्यामुळे मोठा होतो. आम्ही ज्या पक्षात काम करत होतो, खऱ्या अर्थानं आमच्या इकडं घराणेशाही प्रत्येक पक्षात आहे. काळजीपूर्वक पक्ष काम करतोय. रवींद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष ही अशी व्यक्ती आहे की कार्यकर्त्यासाठी वाटेल ते करते. म्हणून मला समाधान वाटतं की मी ज्या पक्षात आलो त्या पक्षामध्ये आज मला दिवसरात्र काम करताना सुद्धा आम्हाला आणि आमच्या कुटुंबाला आनंद वाटतो.
की हे सगळं करत असताना आपल्या पाठीमागं पक्ष उभा आहे, आपल्या पाठीमागं ही नेते मंडळी उभे आहेत आणि आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आज जे राजकारणात काम करतोय त्यांना आपण न्याय द्यायचं काम करताना पक्ष पाठीशी राहतोय. मी आज लियाकतभाई तुम्हाला सांगेन, समीरजींना सांगेन की निश्चिंत मनाने तुम्ही या पक्षामध्ये प्रवेश करा. एका महिन्यामध्ये तुम्हाला पक्षाची सिस्टीम एकदा समजली आणि काम करताना पक्ष कशा पद्धतीनं ताकद देतो हे तुम्हाला कळलं तर तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करत होता त्याच्या दुपटीनं तिपटीनं अधिक जोरानं काम कराल आणि हा पक्ष हा पक्ष क्षमतेला न्याय देणार आहे. गुणवत्तेवरती पक्ष चालतो. आज या गुणवत्तेमुळं आज आमचे पंचायत समितीचे उमेदवार बघा, कोणी त्याच्यामध्ये प्रस्थापित नाही, सगळे कार्यकर्ते नवीन आहेत, सगळे कार्यकर्ते तळागाळातले आहेत. पक्षानं सगळी ताकद त्यांच्या पाठीमागे उभी केलेली आहे. त्यामुळे या पक्षात काही मागायला लागत नाही. या पक्षामध्ये कुठल्याही पद्धतीची घराणेशाही किंवा कुठल्याही पद्धतीच्या गोष्टींना स्थान मिळत नाही, हे मी आज आजमावलेलं आहे. शशी मोदी इथं आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीचे अनुभव आहे. पक्षात आल्यानंतर आज त्यांना शहराध्यक्ष केलं गेलं, गटनेता म्हणून आज केलं जातं. आमच्या दांडेकर मॅडम आज पक्षाने एक नवीन चेहरा, खरं म्हणजे त्या सिनियरही नाहीत, त्यांच्यापेक्षा अनेक सिनियर आमच्याकडे इथं काम पक्षामध्ये करतायत. पण पक्षाने एक विचार केला की आपल्यापेक्षा नवीन चेहरे आले पाहिजेत. नवीन चेहरे म्हणजे कोण, तर जे सक्षमपणे काम करू शकतात त्यांना आधार वाटला पाहिजे आणि तो जिल्ह्यात आधार वाटण्यासाठी एक नवीन निर्णय पक्षाने शेवटच्या अंतिम क्षणी केला. या सगळ्यातून मी आपल्याला एक सांगेन की अतिशय चांगल्या पद्धतीची बांधणी करू. आपले ऋणानुबंध आहेत, विचारांची आपली भूमिका काल पण लोकांसाठी होती, आज पण लोकांसाठी आहे. आणि आपण आज लोकांसाठी काम करत असताना कुठल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्यांना सांभाळायचं, कुठल्या पद्धतीनं त्यांना न्याय द्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. पक्ष कुठला आमचा इथला सांगत नाही की अशा पद्धतीचं एखादी भूमिका घ्या, अशा पद्धतीनं तुम्ही काम करा. पक्ष एवढाच सांगतो की पक्षाच्या ज्या भूमिका आहेत त्या ठामपणे लोकांमध्ये न्या. पक्ष वाढला पाहिजे, तळागाळापर्यंत पक्ष गेला पाहिजे आणि सर्व समाजाला न्याय वाटेल अशा पद्धतीचं काम झालं पाहिजे. आमच्या पक्षाची कार्यकारिणी तुम्ही बघा उद्या आज गेल्यानंतर सगळ्या पक्षांना स्थान आहे. आज आपण वेगवेगळ्या पक्षात काम करत होतो, पण त्या पक्षामध्ये आपल्याला नेत्याला जे वाटतील असेच लोक कार्यकारिणीत होते, पण या पक्षात तसं होत नाही. या पक्षामध्ये प्रत्येकाचा लेखाजोखा हा पक्षाकडं मांडला जातो आणि त्याच्यानंतरच प्रत्येकाला संधी दिली जाते. त्यामुळे मी आपल्याला या निमित्तानं सांगेन की आपण घेतलेला निर्णय हा पुढच्या काळात किंवा काही दिवसातच किती योग्य आहे याबाबत आपल्याला खात्री पटेल. समीरजी, मी या पक्षात आलो, काही नसताना या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आणि नेत्यांच्या मंडळीतून अनेक गोष्टी मला मिळाल्यात. आज या माध्यमातून तुम्हा सगळ्या मंडळींना न्याय कुठं द्यायचा ही जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोडा, सतीशरावांवरती सोडा, आमच्या सगळ्या वरिष्ठांवरती सोडा. अजिबात किंतु परंतु न करता आपण या प्रवाहामध्ये सामील व्हा. भविष्य आपलं इथं चांगलं आहे आणि मी आज तुम्हाला सांगतो की या पक्षाकडं भविष्य चांगलं एवढ्यासाठी आहे की या पक्षाच्या माध्यमातून अनेक नवीन चेहऱ्यांना संधी आपल्याला या पक्षातून आता देता येईल आणि हा पक्ष कार्यकर्त्याला मोठा करण्यासाठी कोणत्याही बाबतीत कमी पडत नाही हे भविष्यात आपल्या सगळ्यांना कळेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं पक्षात प्रवेश करण्यात असतानाचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आपल्याला आपल्या ताकदीप्रमाणे, आपल्या क्षमतेप्रमाणे, आपल्या गुणवत्तेप्रमाणे पक्षामध्ये न्याय, सन्मान आणि मानाची वागणूक मिळेल एवढा आपल्या सगळ्यांना शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि
लियाकत शहा, माजी चिपळूण तालुका अध्यक्ष काँग्रेस पार्टी, त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांचे भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत. आणि माजी उपनगराध्यक्ष आहेत ते. समीर टाकळे, चिपळूण चिपळूण अर्बन बँक संचालक. स्वातीताई देवळेकर, महिला विधानसभा क्षेत्राध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे. इम्तियाज निजामुद्दीन कडू, मुरादपूर काँग्रेस पार्टी मायनॉरिटी तालुका अध्यक्ष. इम्तियाज नजीमुद्दीन कडू. आता कडू आमच्या झाल्यामुळे आपण गो- गोड झालो. प्रणिताताई घाडगे, युवती जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. प्रणिताताई घाडगे.
मुख्तार आदम खान पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष, मायनॉरिटी व्हाईस प्रेसिडेंट, चिपळूण शहर. आणि मुक मुख्तार आदम खान साहेबसोबत आलेल्या सर सर्व मान्यवरांना मी व्यासपीठावर बोलवतो. मुख्तार आदम खान यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांना व्यासपीठावर बोलवतो. वाव, welcome.
सगळ्यांची नावं
Mansoor Ibrahim Ghare, Saifuddin सुद सुफियान का कादरी, सज्जाद सबर शेख. मनसूर घारे, सुफियान कादरी आणि सज्जाद शेख.
हे पण सांगा. बासष्ट लोक आहेत, बासष्ट लोक प्रवेश.
ह्यांच्यासोबत
हा, सगळे एकत्र बासष्ट लोकांचे प्रवेश.
भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे, मागे बढो.
मुळामध्ये पक्षात आपण जे गेले पंधरा वीस वर्ष काम करत सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात करत होतो, जी काय परिस्थिती आणि वेळ आली की गेल्या विधानसभेला पण आम्ही प्रशांत यादव साहेबांबरोबर काम केलं होतं. ते जाताना पण जाण्यापूर्वी आम्हाला त्यांनी चौकशी केली होती, बैठक केली होती की मी भारतीय जनता पक्ष पक्षात प्रवेश करणार आहे. त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं होतं की साहेब तुम्ही जावा, तुमचं काम चालू आहे, तुम्ही काम करा. परंतु आम्ही त्या वेळेला आम्ही काँग्रेस पक्षात होतो. काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षाची मतभिन्नता असली तरी आज इथं संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि कोकणपट्ट्यामध्ये परिस्थिती अशी आहे की आपल्याला राजकारणात जर पुढे जायचं असेल, लोकांची सर्वसामान्य जनतेची कामं झाली पाहिजे किंवा आपल्या शहर आणि तालुक्यात विकास व्हायला पाहिजे. या दृष्टीने आज भारतीय जनता पार्टीकडं भविष्य आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतोय. आम्ही ज्या पक्षामध्ये गेले पंधरा वीस वर्ष बघितलं तिथली न्याय देण्याची पद्धत आणि काम करण्याची पद्धत फार भिन्नता आहे. इथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रत्येक वेळेला न्याय देऊन त्यांच्या मागं पक्ष ठामपणे उभा राहतो. आत्ता महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्याबरोबर मी दोन हजार सोळाला सुद्धा एकदा बैठक केली होती. असे चांगले नेते ठामपणे पाठीशी उभे राहतात. आपण ज्या वेळेला एखाद्या पक्षात जात असतो त्यावेळेला प्रथम कथ असं होतं घडतं आणि माझ्या बाबतीत जे घडलं, कारण मी दोन हजार चौदापासून नेहमी भूमिकाही माझी वेगळी होती, भिन्न होती, परंतु ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी घ्या यावं अशी चर्चा ज्या वेळेला विजय चितळे वगैरे सर्वांनी चालू केली, तर मला इथं एक वेगळा अनुभव आठवला की इथले स्थानिक सर्व कार्यकर्ते एवढा मी विरोध करून किंवा प्रत्येक गोष्टीला विरोध करून सुद्धा त्यांनी मला स्वतःहून पक्षात बोलवलं, मान सन्मान दिला, पक्षप्रवेश करून घेतला. मी या पक्षाचं ज्या पद्धतीने पूर्वी काम करत होतो त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टी पक्षाचं काम करणार. आपला पक्ष कसा वाढणार, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटले पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, आपल्या शहराचा आणि तालुक्याचा कसा विकास होईल आणि आपल्या मा या माध्यमातून आपला पक्ष भारतीय जनता पार्टी पक्ष कसा वाढेल याकडे नेहमी मी तत्परतेनं भूमिका ज्या पद्धतीने पूर्वी केली त्या पद्धतीने करणार. आपण सर्वांनी मला बोलवलं, मान सन्मान दिलात, माझ्या सहकार्यांना पण मान सन्मान दिलात आणि पक्षात पदं येतात जातात, या पुढील सर्व घडामोडी घडत असतात, पण आपण यापुढे प्रामाणिकपणे काम करू आणि आपल्या शहराला तालुक्याला विकासाच्या दिशेकडे घेऊन जाऊ, एवढंच मी बोलतो.
ज्यांच्या नेतृत्वावर मी खंबीरपणे विश्वास ठेवलेला आहे असे आमचे नेते सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब, जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सतीशजी मोरे. खरं तर हा पक्ष सोडताना फार वेदना झाल्या मला. मगाशी सतीशजी काहीतरी बोलले आणि माझ्या डोळ्यात पटकन पाणी आलं. एवढं सोपं नसतो, तीस वर्षाची हे आहे तपश्चर्या असते ती एका पक्षाला पक्षासाठी आपण खंबीरपणाने उभं राहतो तेव्हा. मी एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्षाने मला खरंच तुम्ही आपलं म्हणून तुम्ही आज माझा मला सामील करून घेतलंय. आज मी खरं तर कुटुंब वेगळं झालंय आणि मी एकटी इकडे पडलेली आहे, कारण का माझा नवरा माझ्यासमोर येणार नाही हे मला चांगलं माहिती होतं. पण प्रत्येकाचे वैयक्तिक मतं असतात, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य असतं आणि तसंच माझ्या बाबतीत घडलेलं आहे. मी फार विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे की आपण भारतीय जनता पक्षात जावं. त्याचं कारणही सांगते की पाठीमागे जाऊन मी काहीच बोलणार नाही आता की काय अन्याय झाला वगैरे काहीच नको मला. फक्त एवढंच आहे की भारतीय जनता पक्ष कसा वाढेल याच्यासाठी मात्र मी जोरदार प्रयत्न करणार आणि तेवढाच त्यांना टफ देणार, एवढं बोलते आणि इथेच थांबते.
हा प्रवेश फार मोठ्या दिमाखामध्ये साजरा होणार होता किंवा आपण करणार होतो, परंतु ते शक्य झालं जरी नसलं तरीसुद्धा पक्ष म्हणून कार्यक्रम किती मोठा आहे, कार्यक्रम केवढा आहे, तो कुणाच्या हस्ते होतो याच्यापेक्षा आपण ज्या प्रवाहामध्ये सामील होतोय तो प्रवाह किती चांगला आहे याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. त्या प्रवाहाबरोबर जात असताना ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत, किंबहुना त्या आपल्याला आवश्यक नसतात, परंतु जे आपल्याबरोबर असतात त्यांना त्या आवश्यक असतात. त्या मिळवून देण्यासाठी माझ्याकडे काही हातात असणार आहे की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा विचार याच्यामध्ये असतो आणि तो विचार तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे असं मला निश्चित वाटतं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्ट्यामध्ये पार्टीमध्ये स्वागत करतो आणि निश्चितपणानं केंद्रापासून अगदी तळागाळापर्यंत पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत, स्वातीताई तुम्ही म्हणालात तसंच तशाच वेदना आम्हालाही होत्या ज्यावेळी आम्ही इकडे आलो, परंतु त्या फक्त वेदना असतात. आज काही दिवसानंतर तुम्हालाही कळेल की हा जो सगळा परिवार आहे, हा परिवार नुसताच पक्ष म्हणून नाही तर एक कौटुंबिक परिवार आहे. आणि मग कुठल्याही सुखदुःखाच्या प्रसंगी असू दे, चांगल्या वाईट सगळ्या गोष्टीला तुम्ही कधीही एकटे असणार नाहीत एवढी खात्री मात्र या निमित्तानं तुम्हाला देतो आणि तुमचं मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.